नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण राज्यातील जे काही राज्य सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी जो काही महागाई भत्ता वाढलेला आहे आणि वाढलेली महागाई भत महागाईला तोंड देण्यास त्यांना मदत होईल असा जो काही डी ए आहे तो चार टक्क्यांनी वाढलेला आहे. ही गोड बातमी आपण त्यांच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्यामध्ये घरभाड्याच्या बाबतीत काय नेमकं तेही आपण बघणार आहोत आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यास आपल्याला निश्चितच सर्व माहिती मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदाच चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास निश्चित लाईक करा आणि तुमच्या मित्रांना या आनंदामध्ये त्यांनाही सहभागी करून घ्या, म्हणजेच त्यांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर बघूया मित्रांनो, आजच महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाकडून राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुधारणा करण्याबाबतचा हा जी आर, महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबतचा हा जी आर या ठिकाणी आपण पाहत आहोत. आजच दहा जुलै दोन हजार चोवीस ला महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने तो जारी केलेला आहे. याच्यामध्ये काय म्हटलंय नेमकं की राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालीन कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरामध्ये सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता आणि म्हणून दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरामध्ये जो आता शेहेचाळीस टक्के मिळत होता तो पन्नास टक्के करण्यात यावा आणि सदर ही महागाई भत्त्याची वाढ एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक तीस जून दोन हजार चोवीस म्हणजे सहा महिन्यांच्या कालावधीतली थकबाकी सुद्धा जुलै महिन्यात जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत ही रोखीने देण्यात येणार आहे. अशा पद्धतीचा हा जी आर त्या ठिकाणी आपल्या समोर आहे. संपूर्ण जी आर आपण अगदी बारकाईने वाचू शकतात. आता ग्राफिकच्या माध्यमातून आपण समजावून घेऊया की महागाई भत्ता शेहेचाळीस टक्के होता आतापर्यंत, की तो पन्नास टक्के झालेला आहे. पण पन्नास टक्के कुठून झालेला आहे? जानेवारी दोन हजार चोवीस पासून. सहा महिन्याचा जो काही फरक आहे तो म्हणजे जानेवारी चोवीस ते जून चोवीस या सहा महिन्याचा फरक हा मिळणार आहे आणि तो जुलै दोन हजार चोवीसच्या पगारामध्ये रोख स्वरूपामध्ये मिळणार आहे.
हे ठीक आहे, आता झालं डीएच्या बाबतीत, महागाई भत्त्याच्या बाबतीत. परंतु काही जणांना प्रश्न पडला तो म्हणजे घरभाडे भत्त्याच्या बाबतीत काय, तर घरभाड्याचा कुठे काही प्रश्न येतो असं त्या ठिकाणी वाटत असेल. परंतु पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रोजी वित्त विभागाने असाच एक जी आर काढलेला होता आणि तो जी आर काय होता की राज्य शासकीय कर्मचारी यांना महागाई भत्ता जसा वाढेल त्या पद्धतीने घरभाडे सुद्धा मंजूर करण्यात येईल. मग नेमकं या पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसच्या जी आर मध्ये काय आहे ते आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की तीन टप्पे केलेले होते. जशा पद्धतीने महागाई भत्ता वाढेल त्या पद्धतीने घरभाडे भत्ता हा सुद्धा वाढणार वाढणार होता. याच्यामध्ये शहरांचं वर्गीकरण तीन याच्यात केलं होतं, एक्स वाय झेड. घरभाडे भत्त्याचं त्यावेळचे दर होते म्हणजे दहा वीस तीस द्यायचं होतं. सुधारित दर होते आठ सोळा चोवीस, हे कमी झाले होते. परंतु याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा काय होता की शून्य टक्के महागाई भत्ता होता त्यावेळेस हे अशा प्रकारचे टक्केवारी होती. आठ टक्के ग्रामीण भागामध्ये आणि क वर्गाच्या नगरपालिकांमध्ये, सोळा टक्के ब वर्गाच्या नगरपालिकांमध्ये महानगरपालिकांमध्ये आणि चोवीस टक्के जे काही आहेत ते मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये, मुंबई पुणे यासारख्या. पण याच्यामध्ये असं होतं की जर समजा पंचवीस टक्के ज्या वेळेस शून्य टक्क्यापासून डीएची सुरुवात झाली सातवा वेतन आयोग लागल्यानंतर, आणि तो त्या महागाई भत्ता जर पंचवीस टक्के पंचवीस टक्केची मर्यादा ओलांडली तर त्यावेळेस मात्र या ठिकाणी सत नऊ अठरा आणि सत्तावीस म्हणजे आठ टक्क्याच्या ऐवजी नऊ टक्के, सोळा टक्क्याच्या ऐवजी अठरा टक्के आणि चोवीस टक्क्याच्या ऐवजी सत्तावीस टक्के घरभाडे देण्यात यावा. आणि तो मागे ज्यावेळेस पंचवीस टक्केची मर्यादा घरभाड्याने सॉरी डीएने ओलांडली त्यावेळेस हा अशा प्रकारे आपल्याला नऊ टक्के, अठरा टक्के आणि सत्तावीस टक्के अशा पद्धतीने सुधारित घरभाडे देण्यात आलेलं होतं. त्याच्या पुढे ज्यावेळेस ही महागाई भत्त्याची रक्कम पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल तेव्हा या ठिकाणी अनुक्रमे दहा टक्के, वीस टक्के आणि तीस टक्के, म्हणजे जे आठ टक्के होतं ते नऊ टक्के झालं होतं, नऊचं आता दहा टक्के होईल. जे सोळा होतं की जे अठरा झालं होतं ते आता वीस होईल आणि जे चोवीस होतं ते नंतर सत्तावीस झालं, आता ते तीस टक्के होईल. म्हणजे या पद्धतीने महागाई भत्त्यासोबत घरभाडे भत्ता सुद्धा वाढणार आहे. म्हणजे या ठिकाणी जे होते झेडमध्ये त्यांना एक टक्क्याचा बोनस मिळेल, कारण ते ऑलरेडी नऊ टक्के घेत आहेत, त्यांना दहा टक्के मिळेल. जे इथं वायमध्ये होते त्यांना आता वीस टक्के मिळत, आपलं सॉरी अठरा टक्के मिळत आहे, त्यांना वीस टक्के मिळेल, दोन टक्के त्यांना लाभ होईल. आणि जे या टप्प्यात होते एक्स एक्स कॅटेगरीमध्ये त्यांचे ऑलरेडी सत्तावीस टक्के होते, त्यांना तीन टक्क्याचा लाभ मिळेल, म्हणजे तीस टक्के त्यांचं घरभाडे तीन टक्केचं घरभाड्यात वाढ होईल. सुधारित दराने घरभाडे भत्त्याची परिगणना त्या ठिकाणी हा जी आर एकोणावीसचा आहे, दोन हजार एकोणावीसचा, आणि त्याचा संदर्भ घेऊन घरभाडे सुद्धा निश्चितच या ठिकाणी वाढणार आहे, हे आपल्याला सांगायला आनंद होत आहे. हा एक गोष्ट मात्र लक्षात घ्या की हा जो काही ही डीएचा वाढ आहे तो फक्त शिक्षक वर्गासाठी नाहीये, राज्य सरकारी कर्मचारी, कारण काहींच्या पोटात दुखायला लागेल आता, तो फक्त शिक्षक वर्गाच्या बाबतीत नाही तर ते सगळ्यांच्या बाबतीत आहे. त्याच्यामुळे महागाई वाढलेली आहे आणि त्या अनुषंगाने महागाई भत्त्याच्या दरामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. या ठिकाणी थांबूया, पुन्हा नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. Thank you.